अबा
हो या. आताच खाली गेले.
हां, समोर बघताय तर वांदोली गावठाणवाडीचा ठम आहे आणि बाजूला स्टेज आहे. आम्ही रावगड हा हे बघा, आपल्या युट्यूबर आहेत जावळ्याचे महेश बांचे, त्यांना तुम्ही ओळखत असाल. तर ह्यांच्या घरचं आहे नाही सगळं हे चलचित्र आहे इकडे. आणि गणपती बाप्पा. पावसाने पण बघा हजेरी लावली आहे, जोराचा पाऊस पडतोय. आई आता सुप भरून घेते सगळे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. काल गौरीचं आगमन झालं आणि आज पूजन आहे आणि यावर्षी आहे ना ओवशीसुद्धा आहे. तर आता आहे ना गौरी पूजनाला सुरुवात झालेली आहे. माझ्या काकाच्या घरी पण गौर येते, तर तिकडे पण बघूया काय तयारी वगैरे सुरू आहे की नाही. हो गया सब झालं सगळं की बाकी आहे?
चालू आहे, चालू आहे,
चालू आहे.
ती तिकडे जातं, इथं नाही, याच्याकडे जातं. पहिले
येतो मग थोड्या वेळाने. तयारी सुरू आहे तुमची ना अजून?
आम्ही 6 जणी आहे.
माझे काका आहेत ना, त्यांच्या घरची गौरी आहे.
काले गरसले हिरवा तुझा दोरा, काले गरसले हिरवा तुझा दोरा,
तेजा ये.
आज आहे ना आशिकाचा सुद्धा ओवसा आहे आणि आपल्याला बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला उमरशेत गावाला जायचं आहे, जिथे माझी बहीण राहते छोटी. आणि नंतरला मग वांदोली गावाला जायचं आहे, तिथे माझे मामा राहतात. आणि मग नंतरला कुठे आपल्याला जायचं आहे? जावळीला.
जावायला.
हां, नंतरला मग जावळी गावामध्ये जायचं आहे आशिकाच्या गावी. तर आपल्याला बऱ्याच ठिकाणी जायचं आहे ओवसा घेऊन. तर आता वाजलेत पण खूप, तर आता आपण चला निघूया. अयो चला येतो.
हो या.
दादा ए अवघ्या कुठं आहे? झाला ओसा सगळा? चल. पाऊस आहे ना आता, त्याच्यामुळे हे आपण सगळं व्यवस्थित पॅक करून घेतलंय थैलीमध्ये. हाय येतो जरा फिरून, खूप ठिकाणी जायचं आहे, बऱ्याच ठिकाणी जायचं आहे ओसा घेऊन. हो आराम. केलसीमध्ये पोचले होता आपण, नवानगर सिद्धिविनायकचं मंदिर आहे हे समोर, केळशी बाजारपेठ. पहिला आपल्याला आहे ना रवले गावात जायचं आहे. काका रवले गाव जवळ आहे ना इथून?
नंतर मग वरती जायचं आहे का?
नंतर मग वरती, मग आपल्याला उमरशेतला जायचं आहे नंतरला. आधी पहिला हे धाडसे आहेत ना, ते धाडशांकडे जायचं आहे.
हां हां
संतोष धाडसे आहे ना त्यांच्याकडे.
हां हां. कोणच्या वाडी?
ती कोणती वाडी?
विजयवाडी. विजयवाडी विजयवाडी.
विजयवाडी ना? तुम्ही मुंबईला असता?
आम्ही गावी जातो. कुठून आला?
हो हो रावतो. हो रावतोय आता.
ती घर आहेत ना, ती विजयवाडी धाडसेन ती.
हां हां,
आता तिथून परत खाली जायचं असाल तर मग ते इथे जावं लागेल गावठणवाडीत, आणि उंबरशेत परत इथं.
अच्छा,
मुंबईचं परत ट्रेन तुम्ही उवाला तिथं जायला लागेल ना?
तिथं आता फाट्यावर उभा राहतो ना तिथं
आम्ही उभा होतो
हां, तिथे तिथे जायचं आहे.
उंबरशेत, आणि इकडे वांजरोली.
इकडून परत जायला लागेल आम्हाला वांदोलीला.
वांजरोलीतून डायरेक्ट तुम्ही आमकोल मार्गे खाली बांधोलीत उतरू शकता.
अच्छा,
हे धाडशेंच्याकडून कुठे जायचं आहे?
संतोष सारशे.
त्यांना विचार, जाताना मनोज रोखे आला होता आम्हाला फक्त रस्ता दाखवायला.
हो चालेल चालेल, ठीक आहे, चला चला.
कुठून आहे दादा आता?
ते बोलले पहिली जी वाडी लागेल ना ती ती विजयवाडीवरची. येवल्याला पोचलो आता. संतोष धाडसे अक्का
हो बा, ये.
नवीन बाईक घेतली वाटतं. नाही आला बारका, नाही आला?
गेला येऊन परवा शनिवारी आला, रविवारी गेला.
कधी आला होता?
पाय तुझं खाली उतर, नाही तर लागल बाय.
खाली बघा थोडी बस. माझ्या आकाचं घर खूप दिवसांनी आलो मी, जवळजवळ मला वाटतं 17-18 वर्षांनी मी आलोय.
आता पडपडी झाल्या बघितलास ना,
चहा प्यायल्या. वानलोलला जायला रस्ता आहे ना इथून चांगला?
सडाक.
सडक ना सर, रस्ता आहे ना व्यवस्थित?
हा हो, तुम्ही गेले असतील ना तर बरा झाला असता. सपोटा आहे ना
कधी 2 वर्षांनी की 3 वर्षांनी येतो? कसा येतो ओवसा?
3 वर्षांनी.
3 वर्षांनी ओवसा येतो.
3 वर्ष. हा, म्हणजे कशा भर मिळतात.
अच्छा,
हा, कुरबा भर मिळतात, भर कुरबाला करायचा. बाबूचा वसा मुंबईत केली.
हां,
हो हा, सावकाश. हा, जा.
चला.
हो,
तू पकड कॅमेरा,
आणि उंबरशेता पण टाइम नका लागू जास्त.
नाही नाही, चाले चाले जातो आणि येतो.
नाही नाही, लगेच निघूया.
लगेच जा बाबा. हा.
काळजी घे.
हो हो, जा सावकाश.
आता काय मी लवकर नाही बाबा येत. रस्ता नाही, ते कार्याला गेला तर गाडीन गेला.
हो.
हो.
गाडी करून गेलात?
हो, मग काय करणार, गाडीशिवाय आता पर्याय नाही बा. हो.
रस्ते बिस्ते नाही येत ना?
नाही.
संतोषला माहिती होतं आम्ही येणार होतो ते.
मी त्याला बोलला, बाबू बंदच नाही म्हणजे येल ववसा त्याका, मग अगोदर नाही बोललीस ती, असा लागला बोलाय.
चला का.
हो.
हा, 2 मिनिटं.
मग तुला बसायला एकदम सावकाश.
हो, भेटेल मला बसायला.
आता भेटलं नाही व्यवस्थित आता.
आता काय टेन्शन नाही.
आता हातनं चढवाल ना, हातनं सांभाळून जा, तो मध्ये कच्चा आहे रस्ता, त्याच्या पुढं डांबरी रस्ता आहे, मग इकडं फिरा.
हो हो.
बाजूला ना आपल्या.
आता तुम्ही आली असती ना उंबरच्या हत उतारली असती.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, जा सावकाश.
हा, चला.
हा.
चल मग. हां.
हो
हा, चला आई.
हां हां.
हो हो हो, जा सांभाळ.
हा, हो हो.
हो हो.
काय राहिलं नाही ना?
आता एकदम कम्फर्टेबल झाला बसायला. पण हे जवळ आहे माहिती. विचार आपण उंबरशेतला यायला पाहिजे होतं पहिला. हा, आता काय, आता काय.
किती वर आहेत काय?
हा, त्यांचं गाव घर.
हा,
घरात झालं.
आतमध्ये आहे?
गेलेला तुम्ही? बाबू
बारक्या बहिणीच्या घरी आलोय. बाबा.
हो या. हा, आताच खाली गेले. या या.
हा, काय बोलताय?
बस ठीक आहे.
रवलेला गेलो होतो, रवले गावाला गेलो होतो.
हा. काय?
हो हो.
मला बघितली होती भाऊ कधी?
हा.
मला कधी कधी बघितली?
हो, बघितलेली मी.
मी मला मी नाही तर मग तुम्हाला बघितली.
मला नाही कधी बघितली. हाय, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. हा. वांदोलला जाता हो?
हो, मग वांदलोलला नंतरला मग तिकडून मग जावले.
ही हा? आता ही कशी इकडे डायरेक्टली रावतोली येतात.
हां हां.
रावतोलीतून ते मांदिवली जाणार आहे आणि मांदिवलीतून मग वांदलोली जाऊन इकडे येणार आहे.
अच्छा. हां हां. फोटो नाही मी काढत आहे. फोटो.
म्याव. चला बाबा.
हो.
हाय.
हाय.
अंगबाई, हा रडताय का?
हा. तो काय माणसं त्याला महा गोंधळ आहे.
मग तुम्ही आता निघून येता ना बा जायला?
पुढे हो निघा, इथं आई वरतीच होता.
चला निघतो आता आम्ही. बारक्या बहिणीकडे आलो होतो ओवसा द्यायला आणि आता वांदलोला निघतोय जायला मामाकडे. हे बघा, उंबरशेत गावातून आलो ना तर हा रोड जातो केलशीला आणि हा रोड जातो वांदलोली गावाला.
पुढे थांबूया.
काय करताय? हा फोटो. कोण आलाय घरी? सुरेश आलाय?
कोण नाही.
मग दादा मोठा दादा नाही आला कोण?
हा, मला तर निलय दादाला.
निलाय आलाय.
हा.
ठीक आहे, हाय मी घरी.
हा, चल बाय.
हां चल. इकडे ना वांदल हनुमानवाडी आहे वांदलमधली. इथे जाऊया चालत ना खाली. चला वांदलमध्ये पोचलोय माझ्या मम्माच्या गावी. समोर बघताय तर वांदोली गावठाणवाडीचा ठम आहे आणि बाजूला स्टेज आहे. गावाची पूजासुद्धा इथेच होते आणि पहिली हंडीसुद्धा इथेच फोडली जाते. विविध कार्यक्रमसुद्धा इथे होतात. खूप जुनी घंटा आहे आणि 19 डिसेंबर 1958 सालचं आहे आणि 58 रुपयाला घेतलेलं आहे. सगळं ह्याच्यावरती नमूद केलं आहे. हा इकडे सडा आहे आणि आपल्याला गावात जायचं आहे आता. आम्ही रावगड. हा काय होतं तब्येत? हा आता बरं वाटतंय. सकाळी आमच्याकडे पाऊस भरपूर होता. हा.
टाटान.
पाय पडले.
टाटान तांदूळ. तांदूळ.
हाय मामी.
मामा कुठे गेले?
या आतमध्ये तुम्ही.
विजेता नाही आली?
मामा गेले तुमच्या तिकडं.
विजेता नाही आली?
नाही.
मामी.
नवरा गावाला आल्यावर गणपती गौरी काय मुलगा काय सांगतो काय माहिती. हा?
मामी फक्त गवतच पहिल्यापासून?
पहिल्यापासून, आजी आजोबांच्या पासून.
हां.
किती टाइम बसले?
भरपूर आहे.
आताच आलो.
तुझ्याकडे येऊ काय रे?
चल तर काय फिरून द्यायला चल.
विजेता बरी पण नाही आली.
दादा काय बोलताय?
वसन बघ.
कधी आलास?
वशा.
हा
चालू की आता.
काय हो?
चालूच आहे ना.
काय बाकी?
बस मजे मस्त.
कधी आलं कधी गावी?
आम्ही आला आज 2 दिवस झाले.
हां ठीक आहे, चला.
हा हो चला.
बघितलंच नाही तू रोड आला यांच्याकडे तो?
मामा बोलले होते.
तुझ्या मामांच्या पाठून बघ रोड आलाय तो.
चला.
हा?
जा. बरं आहेत का? हो बरं आहेत.
चला मामा, चला, काळजी घ्या मामी, काळजी घ्या.
मी करता फोन.
चला दादा. चला.
म्हणजे काम चालू आहे.
कधी होणार आहे ते?
वर तेव्हा ये.
आता मामाच्या घरी ओसा देऊन झालाय, तर आता आपल्याला जायचं आहे जावयाला. तर शेवटचा आता ओसा बाकी आहे द्यायचा. बऱ्याच दिवसांनी आलो मामाच्या गावी. चला निघूया. बांधल ना? ठीक आहे, चला. पावसाचं वातावरण वाटतंय बघा. जावळे गावाकडे पोहोचलोय आता. हो बा. हा सो गेलं. बॅनर अजून आहे रे, असे का काय बोलताय? बॅनर अजून आहे. होय.
आई
हा या.
हे टाकते.
हाय.
मामा बघ, मामा बघ, मामा लवकर लवकर आलं.
<laughs> झोपले काय?
हो.
आई बघ त्याला. मामी.
काय होतं भजे?
भाऊजी बरे आहेत ना?
हो हो.
काय बाकी?
विवे.
हो.
मामी.
ओळखलं ना, ओळखलंय.
बघ, तुझ्याकडे माझ्याकडे येतच नाही ती.
नाही
नाही येत मामा ती.
मामी बरे आहे ना?
लय भारी आहे.
दादा वहिनी.
अगं इकडे नाही ओळखलं.
नाही बघलं ना.
फक्त गवरच आहे, गणपती नाही ना.
पुढे करा.
आई आली, बायको नाही आई ना.
आई.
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 बाय जा मला.
ए सुन,
बाय बाय.
लवकर आली खाली साखरेवरनं.
तिकडच्या रिक्षावर.
काय वडू?
हो बघतोय.
मस्त आहे ते. हा चलचित्र.
थांबा. ए बाबू ए तर काय उठणार नाही.
दादा इकडे ना. हे बघा, आपल्या युट्यूबर आहेत जावळ्याचे महेश बांचे, त्यांना तुम्ही ओळखत असाल.
नमस्कार. हा, नमस्कार.
तर ह्यांच्या घरचं आहे नाही सगळं हे चलचित्र आहे इकडे. आणि गणपती बाप्पा लय भारी आहे. म्हणजे दरवर्षी वेगवेगळं असतं ना आपलं घरी डेकोरेशन.
हो बरोबर. यावर्षी संत ज्ञानेश्वरांचा ते मंत्र बोलतो ना, रेड्याला मंत्र बोलायला लावतो ते आहे.
अच्छा अच्छा, लय भारी, अप्रतिम आहे एकदम, मस्त आहे.
चित्र आहे. काका
मामा चाललंय बाय.
सोनू पैसे काय खातो पिल्या? ही बाई पैसे काय दादा ए.
नुसते खाते. आगे आगे आगे.
चल बरोबर.
सोनू आजीने मग चॉकलेट दिलंय.
हे घे कॅडबरी, कॅडबरी.
मामा आता चालू होता त्यासमोर.
हा चला बाय.
हो चला बाय बाय जा समोर.
बाय बाय.
हा.
हा
हे टाकले बाय सोनू पिल्या. बाय.
हो ओडवले कुठं हावडं आता काय, आता माणसं भेटा सगळी.
हात कोणी तुम्ही
हे आमच्या मॅडम. आता काय आता करायचं, आता पाहुणे भेटा सगळी, सगळ्यांना भेटायला लागतं.
अरे अकोले आलात नाही ते, मग चला आता.
हां.
ओ काकी.
आता जावले गावातून निघतोय. बाईक आहे ना जावल्याला ठेवली आम्ही लोकांनी आणि आता होडीने चाललो आहे. सायंकाळचे 6:30 वाजलेत आणि सायंकाळचं जे दृश्य आहे ना ते लय भारी वाटते. पावसाने थोडी तर विश्रांती घेतली, पाऊस पडत होता. तिकडे बघितलं ते बघा धुके पसरले, मस्त वाटतं, एकदम शांत वाटतं. ओटी सुरू झाली आता. बसा. मी कुठे बसू? इथे बसू. मस्त वाटतंय रे, सीन छान वाटतंय.
सीन छान वाटतं ना?
आरामात आरामात.
विजय आलाय का?
विजू आलाय हो.
फोन लावून.
फायनली पोचलो आम्ही घरी आणि बऱ्याच ठिकाणी खूप दमलो, म्हणजे बऱ्याच ठिकाणी गेलो होतो आम्ही.
खूप दमलो.
केलशीमागे गेलो होतो सुरुवातीला रवले गावामध्ये, मग उंबरशेत, वांजलोली आणि लास्टला आम्ही आशिकाच्या गावी गेलो होतो. तर खूप मजा आली, एन्जॉय आलं, तरी पण छान वाटलं. आजचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला जर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ होईल हे आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. पुन्हा भेटू आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.